नमस्कार मंडळी, जुलै महिन्यातील दोन हजार चोवीसचं मेष राशीचं आज आपण भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात आपणाला हा महिना कसा जाणार आहे, व्यवसायाच्या दृष्टीने कसा असणार आहे, नोकरी धंद्याच्या दृष्टीने कसा असणार आहे, तसेच आपली संततीच्या बाबतीत कसा असणार आहे, ग्रहसौख्याच्या दृष्टीने कसा आहे, याविषयीची सविस्तर व्हिडिओ आता आपण पुढे पाहणार आहोत. ही पाहत असताना आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता आपण या महिन्यातील ग्रहांचे बदल लक्षात घेऊया. या महिन्यात आपणाला शनी हा ग्रह गेल्याच जून महिन्यात एकोणतीस जून रोजी वक्री झाला आहे. तो आत्ता कुंभ राशीमध्ये आहे आणि तिथे वक्री झालेला आहे. तो मार्गी पंधरा नोव्हेंबरला होणार आहे. तसेच बघायचं झालं तर या महिन्यात आपणाला मंगळ हा ग्रह बारा जुलै रोजी वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहे, म्हणजे आपल्या धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे. बारा जुलैपर्यंत तो आपल्या लग्नस्थानी म्हणजे प्रथम स्थानामध्ये स्वतःच्या राशीमध्ये आपल्या असणार आहे. तसेच बघायचं झाले तर रवी हा ग्रह सुद्धा सोळा जुलै रोजी कर्क राशीमध्ये आपल्या चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. तसेच बुध हा ग्रह पंचम स्थानामध्ये आहे, शनी एकादश स्थानामध्ये आहे, तिथे तो वक्री असणार आहे आणि गुरु, मंगळ आणि प्लुटो सारखे ग्रह हे धनस्थानामध्ये असणार आहेत. आता राशीचक्रानुसार आपणाला उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना उत्साहाचा असणार आहे. व्यवसायात आपल्याला नवीन प्रकारची उत्साह निर्माण होणार आहे, कामाचा व्याप वाढणार आहे. तसेच वाढीव एखादी गुंतवणूक करायची असेल तर या महिन्यात आपण नक्कीच करू शकता. किंवा व्यवसायात आणखीन वाढ करायची असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा महिना आपणासाठी अतिशय योग्य असणार आहे. तसेच नोकरदार वर्गांसाठी हा महिना अतिशय सुखाचा असणार आहे. हा महिन्यात आपल्याला गेल्या महिन्याच्या तुलनेने त्रास कमी होणार आहे. हा महिना आपल्याला नोकरी करणाऱ्यांना नोकरीतील जो त्रास असेल, अस्वस्थता असेल ती दूर करणारा असणार आहे. तसेच संततीच्या दृष्टीने या महिन्यात आपल्याला आपल्या पाल्याकडून किंवा मुलांकडून आपल्याला अतिशय चांगली सहकार्य मिळणार आहे. त्यांचा अभ्यासाकडे लक्ष राहणार आहे. त्यामुळे ह्या दृष्टीने आपल्याला नक्कीच फायदा दिसून येणार आहे. तसेच ग्रहसौख्याच्या दृष्टीने हा महिना आपल्याला अतिशय उत्तम असणार आहे. ग्रहसौख्याच्या दृष्टीने आपल्याला घरातील वातावरण हे खेळीमेळीचं, उत्साहाचं आणि एखादी नवीन वस्तू खरेदी करायची इच्छा निर्माण करणारं असणार आहे. तसेच विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी या महिन्यात आपल्याला जोडीदार मिळू शकतो, त्यामुळे आपण त्यातही प्रयत्न केलेत किंवा एखादे प्रेमविवाह असतील अशा लोकांनी जरी त्यात प्रयत्न केला ह्या महिन्यात तर आपल्याला त्याच्यात यश प्राप्त होण्याची शक्यता या महिन्यात दिसून येणार आहे. तसेच आर्थिक व जमीन व्यवहाराच्या दृष्टीने मात्र या महिन्यात आपल्याला आर्थिक नियोजनाची मात्र नक्कीच आपणाला नियोजन करण्यात धावपळ होणार आहे, पण एखादा फ्लॅटचा व्यवहार नक्कीच जमून येणार आहे. म्हणजे आपण केलेल्या धावपळीचं आपणाला यश मिळणार आहे आणि एकंदरीत हाती घेतलेल्या कामात आपल्याला थोडीशी अडचणीचा सामना जरी करायला लागला तरी अंतिम आपणाला या महिन्यात चांगलं यशप्राप्ती दिसून येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अब आपलं अभ्यासाकडे लक्ष राहणार आहे, त्यामुळे अभ्यासातील केलेल्या प्रयत्नांना चांगले प्रयत्नांना यश येणार असून या महिन्यात आपण अभ्यासाकडे चांगल्या प्रकारे लक्ष देणार आहात. आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या लोकांना हा महिना अतिशय स्वास्थ्य चांगलं लागणार आहे. या महिन्यात आपणाला आरोग्याच्या दृष्टीने कोणत्याही नवीन तक्रारीचा सामना करावा लागणार नाहीये. एकंदरीतच मेष राशीचं जुलै दोन हजार चोवीसचं भविष्य आपणाला अतिशय उत्तम आहे. या महिन्यात आपण विविध प्रकारच्या योजना राबवून त्या पुढे मार्गी करू शकणार आहात. असे हे मेष राशीचं जुलै दोन हजार चोवीसचं आपणाला भविष्य सांगितलं आहे. या महिन्यात आपण एखादी नवीन योजना किंवा विवाहाच्या दृष्टीने आपण प्रयत्न केलात तर या महिन्यात आपल्याला यशप्राप्ती दिसून येणार आहे. असे हे मेष राशीचं जुलै दोन हजार चोवीसचं आपल्याला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.